उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यातील राजकीय संघर्षाचा केंद्रबिंदू ठरलेल्या नवी मुंबईत भाजपचाच महापौर व्हायला हवा अशी ठाम भूमिका मुख्यमंत्री devendra fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीत उपस्थितांनी मांडली आहे. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक स्वबळावर की आघाडीत लढण्यासंदर्भात चाचपणी केली जाणार असल्याचं समजतंय. पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. सीमा शुल्क विभागाने छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर शनिवारी केलेल्या कारवाईत बँकॉकहून आलेल्या एका भारतीय प्रवाशाला अटक केली आहे. आरोपीकडे एकसष्ट दुर्मिळ वन्य प्राणी सापडले असून त्यांची सुटका करण्यात आली आहे. या सर्व प्राण्यांना मूळ देशात पाठवण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत आज अमरावतीत आढावा बैठक पार पडणार आहे. त्यानिमित्ताने बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यात भाजप आमदारांच्या फोटोच्या रांगेत रवी राणांचाही फोटो होता. अलिबाग तालुक्यातील खैरवाडी येथे सामाजिक बहिष्काराचं प्रकरण समोर आलंय. मांत्रिकांच्या बतावणीवर विश्वास ठेवत मुलाच्या मृत्यूस कारणीभूत असल्याच्या संशयावरून गावकी भरून एका कुटुंबास वाळीत टाकण्यात आलंय. ठाणे पालिकेत लुटमार करणारे हस्तक आहेत, गुंडगिरी मोडून काढा असे आदेश ठाण्यातही दिले पाहिजे. ठाण्यातील भ्रष्टाचाराविरोधात मनसेसोबत आमचा आज मोर्चा आहे. अजितदादांमुळे पुणे गुंडांचं माहेरघर बनलंय अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. राज्यातील तंत्रशिक्षणाच्या विद्यार्थ्यांना आता शिक्षणासाठी जपानमध्ये पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी जपानशी करार करण्यात येणार आहे. जानेवारीमध्ये सीईटी घेऊन जूनपर्यंत एक हजार मुले निवडण्यात येणार आहेत अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. रामकुंड परिसरातील वस्त्रांतर गृह पाडण्यावरून वाद उफाळून आले होते. पुरोहित संघाच्या विरोधानंतर वस्त्रांतर गृह पाडले जाणार की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र पुरोहित संघाला पर्यायी जागा देण्याच्या आश्वासनानंतर वस्त्रांतर गृह पाडण्यास सुरुवात केली आहे. चित्रपटाच्या शीर्षकाचं समर्थ रामदास स्वामी यांच्या मनाच्या श्लोकाशी साधर्म्य असल्याने काही हिंदुत्ववादी संघटनांनी चित्रपटाला तीव्र विरोध केलाय. या पार्श्वभूमीवर मृण्मयी देशपांडे हिने चित्रपटाचं प्रदर्शन तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतला असून सोळा ऑक्टोबरपासून नवीन नावासह पुन्हा प्रदर्शित करण्याची घोषणा केली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात असलेल्या सामन्यात अटीतटीची लढत रंगली, पण शेवटच्या षटकात ऑस्ट्रेलियन फलंदाजाने षटकार मारून ऑस्ट्रेलियाला तीन गडी राखून विजय मिळवून दिलाय.